Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच दोन जूनपासून सुरू. सेलू तालुक्यातील डिग्रस बरसाले येथे पडीक असलेल्या शेतातील बाभूळ आणि कडुलिंबाची वीस झाडे जेसीबीच्या साहाय्याने काढून सुमारे वीस हजार रुपयाचे नुकसान करण्यात आले. या प्रकरणी जेसीबीच्या चालकासह इतर तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून ही घटना एक जून रोजी दुपारी दोन वाजता डिग्रस शिवारातील गट नंबर अकरामधील शेतात घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील डिग्रस बरसाले येथे गट नंबर अकरामधील शेतात आरोपितांनी संगनमत करून एक जून रोजी दुपारी दोन वाजता अनधिकृतपणे जेसीबी मशीनच्या साहाय्याने पडीक जमिनीवर असलेल्या शेतातील बाभूळ, कडुलिंबाची वीस झाडे जेसीबीच्या साहाय्याने काढून वीस हजार रुपयाचे नुकसान करण्यात आले आहे. भगवान दत्तराव ठोंबरे वय अठ्ठेचाळीस वर्ष राहणार भोशी तालुका जिंतूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सहासष्ट अब्लक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकोणतीस अब्लिक तीन, तीनशे चोवीस अब्लिक तीन, तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये जेसीबीचा चालक नाव माहीत नाही यांच्यासह विठ्ठल तुकाराम बरसाले, सुंदर सखाराम बरसाले, श्रीहरी सखाराम बरसाले सर्व राहणार डिग्रस बुद्रुक तालुका सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर complex, Pathri road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.